जर तुम्ही 2007 नंतर जन्मला असाल तर तुम्ही सिगरेट विकत घेऊ शकत नाही. तो कायद्याने गुन्हा आहे. हो, मालदीवमध्ये सरकारने येणारी पिढी तंबाखूमुक्त करण्यासाठी हा कायदा पास केला आहे. एकीकडे पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेले मालदीव हे तंबाखूमुक्तीसाठी प्रयत्न करत आहे, इकडे आपल्या देशात सेलिब्रिटी लोक अशा उत्पादनांची जाहिरात करत आहेत.
विमल, बोलो जुबां केसरी.
1 नोव्हेंबर 2025 रोजी मालदीवने जागतिक पातळीवर पहिला पिढीगत धूम्रपान बंदी कायदा लागू केला आहे. यानुसार 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेला कुणीही, स्थानिक असो किंवा पर्यटक, सिगरेट, तंबाखू, ई-सिगारेट, वेपिंग काहीही खरेदी किंवा वापरू शकत नाही. तसेच दुकानदारांना ओळखपत्र तपासणे बंधनकारक आहे आणि नियम मोडला तर 50,000 रुपया म्हणजे सुमारे 2,90,000 रुपये दंड असणार आहे. असे करणारा मालदीव हा पहिलाच देश आहे का? तर हो, कारण मालदीवने ऑफिशियली हा कायदा पास केला आहे. पण याआधी न्यूझीलंडने हा कायदा 2022मध्ये पास केला होता. तिकडे 2009 नंतर जन्मलेल्यांसाठी हा कायदा लागू होता, पण नंतर 2024मध्ये सरकार बदलले आणि हा कायदा बंद केला गेला. आपल्या भारतात देखील यापेक्षा काही वेगळं नाही. पण खरंच असा कायदा भारतात देखील लागू करायला हवा का? कारण भारतात दरवर्षी सुमारे 12 ते 13.5 लाख लोकांचा मृत्यू तंबाखू, सिगरेट आणि त्यासंबंधित उत्पादनांमध्ये होतो. त्यामध्ये धूम्रपान म्हणजे सिगरेट, बिडी, सिगार इत्यादीमुळे सुमारे 9.3 लाख लोक दरवर्षी मृत्युमुखी पडतात. चघळण्याच्या तंबाखूमुळे म्हणजेच खैनी, गुटखा, मावा इत्यादीमुळे सुमारे 3.5 लाख लोकांचा मृत्यू होतो. पॅसिव्ह स्मोकिंग म्हणजेच तुम्ही सिगरेट पित नसाल, पण समोर आपल्या समोरचा किंवा आपल्या आजूबाजूला जर कोणी सिगरेट पित असेल तर त्याच्यामुळे येणाऱ्या धुराच्या त्रासामुळे सुमारे 2 लाख लोकांचा दरवर्षी मृत्यू होतो. म्हणजेच भारतात एकूण दरवर्षी 13 लाखाहून अधिक लोक तंबाखू आणि सिगरेटमुळे थेट किंवा अप्रत्यक्षपणे मृत्युमुखी पडतात. त्यामुळे भारत सरकारने देखील अशा पिढीगत धूम्रपान बंदी कायदा लागू करणे ही काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं?